खिचडीची साधी सोपी रेसिपी. याच्यामध्ये आपण दीड दीड ग्लास तांदूळ घेतलेला आहे, एक टमाटर, 4 मिरच्या आणि 2 कांदे आणि लसूण पण घेणार आहोत 3-4 पाकळ्या. भात आणि तुरीची डाळ एकदम धुवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून खायचं. मिरच्या टमाटे असे धुवून वगैरे खायचं, धुवून घ्यायचं व्यवस्थित. आणि ते धुतलेलं आहे आपली तांदूळ आणि तुरीची डाळ. हां बघा मित्रांनो, आता मी कांदे, मिरच्या, टमाटर आणि कडीपत्ता याच्यातून घेतो मी हळद. हळद थोडीशी 1 चमच, मीठ, नमक स्वादानुसार. ही गावाकडची चटणी मित्रांनो, विदर्भाची, थोडीशीच घ्यायची, नाही तर सकाळी वाट लागेल. आता गॅस चालू करतो. कुठे गेलं लायटर? बायको माहेरी गेल्यावर कुठं काय ठेवलेलं असं काय समजत नाही, म्हणून आपलं स्वच्छ धुवून घ्यायचं भांडं पण व्यवस्थित, किडे बसलेले असतात त्याच्यावर. आता तेल घेत आहे मित्रांनो मी. 2 3 चमच टाकायचे फक्त मित्रांनो, जास्त टाकायचे नाही, नाही तर याने फॅट वाढतो, चांगलं नसते आणि हृदयाची समस्या वाढते. चांगलं सांगत असतो कोणाला पण. त्या आता घ्यायचं जिरं पहिले व्यवस्थित टाकायचं, मग घ्यायची मोहरी. मोहरी आता एक मिनिट, मोहरी घेत आहे. ही घेतली मोहरी, ही मोहरी घेतली, पहिले जरा होऊ द्यायचं जरासं, मग टाकायचं त्याच्यामध्ये कडीपत्ता. कडीपत्ता टाकला तर मग घ्यायचं चम्मच, जरा असं फिरून घ्यायचं, फिरून घ्यायचं मित्रांनो.
एकटा असल्यावर असं करावं लागतं, नाही केलं तर कोण देईल? फालतू पैसे कोण घालत बसत? बाहेरचं खा पण आणि बिमार पण पडा, कोणी सांगितलं? तर घरामध्ये खायचं व्यवस्थित, हो खायचं, घरामध्ये खायचं तुम्ही. हां, लाजायचं नाही. बाजूवाले बोलतात भाभी किधर गई, भाभी किधर गई है. त्यांना उत्तर एकच द्यायचं, ती येणारच नाही, आता मीच एकटा आहे. तुम्ही देता का खायला? नाही देत ना, राहू दे मग. त्या मायला मी आकाश कांदा टाकला इथं. लसणाच्या पाकळ्या पण पाहिजे होत्या, टाकल्या नाही. हे बघा लसणाच्या पाकळ्या. तर काही सोलायला टाईम नाही मित्रांनो, मी असे डायरेक्ट कापून घेतो. तुम्हाला सोलून घ्यायचं असेल तर सोलून घ्या, कारण घाईघाईत लय भूक लागलेली आणि अक्षरशः कावळे ओरडतात पोटात. आणि हे टाकलं. घरी आपल्या हा पहिला प्रयत्न आहे मित्रांनो. पहिले मला पण काही यायचं नाही. हे कसं माणूस घरी एकटा राहून हे सगळ्या गोष्टी शिकतो, ते कोणाला सांगायला पडत नाही. मजबुरी माणसाला भरपूर काही शिकवते. मिरच्या, मसाल्याचा वापर जास्त करायचा नाही, मसाला चांगला नसतो शरीरासाठी. मसाला नाही टाकायचा जास्त, थोडासा टाकायचा लाईट. तुम्हाला जसं पाहिजे तसा स्वादानुसार तुम्ही टाकू शकता. कांदा होऊ द्यायचा, नाहीतर त्याला चव नाही लागत खिचडीला. कांदा बिंदा सगळं व्यवस्थित होऊ द्यायचा. थोडासाच मसाला घेतला मी, एकदम लाईट. हे बघा, एकदम लाईट, जास्त घ्यायचा नाही, त्रास होतो. ही सोपी पद्धती आहे. सोपं सोपं जेवण बनवायचं, व्यवस्थित खायचं. आमच्या गावाकडे एक म्हण आहे, सट खायचं तट राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. कशाला एवढं टेन्शन घ्यायचं? तर होऊ द्यायचे व्यवस्थित. हे बाहेरचे लोक पाहत राहतात, कसं काय हे बनवून देणार आहेत आपल्याला. तर तुम्हाला काय सांगू आता, मी लक्ष देत नाही. तर टाकायचे टमाटे शेवटचे. टमाटे टाकले तर टमाट्याला होऊ द्यायचं जरा. हे बघा, हे टमाटे होऊ द्यायचे. मस्त का आवाज येतो ना? हां, होऊ द्यायचे, होऊ द्यायचा मसाला बिसाला सगळं. आणि आपण याच्यामध्ये तुम्हाला जर जी डाळ घ्यायची तुम्ही घेऊ शकता, तुरीची डाळ नाहीतर मुगाची डाळ. मला जास्त तुरीची डाळ आवडते, मी तुरीची डाळ घेतो. कधी मिक्सिंग पण घेत असतो. कसे विटॅमिन गेले पाहिजे शरीरामध्ये, भातच खाऊन फायदा नाही. त्याच्यामध्ये 1.5 ग्लास घेतलेला आहे, तर 1.5 ग्लासानुसार आपल्याला 3 ग्लास पाणी टाकावं लागेल त्याच्यात, नाही तर ते खिचडीमध्ये जास्त पाणी झाल्यावर मजा नाही येत. कोणाकोणाला मजा पण येते जास्त पाणी असलेलं, ते असं ढळढळ खाल्लेलं. आपल्याला जरा नॉर्मलच पाहिजे. ठीक आहे, टाकून घ्यायचा आणि त्याला परतून घ्यायचं, मसाला त्याच्यामध्ये होऊ द्यायचा जरासा. हां मित्रांनो, हे बघा, भात चांगला एकदम मिक्स केलेला एकदम व्यवस्थित त्याच्यामध्ये, म्हणजे भात म्हणजे तांदूळ आणि व्यवस्थित मिक्सचर करून घ्यायचा. म्हणजे तो चटणी आहे, जो स्वाद आहे त्याच्यामध्ये तो मिक्स होतो. कोणी कोणी काय करतं, सगळं एकदमच टाकून देतं आणि डायरेक्ट फोडणी देतं, त्याला महत्त्व नाही. जरा चव पण लागली पाहिजे, जरा चव लागली पाहिजे. 2 आणि 3, बस. याच्या पुढे पाणी टाकायचं नाही, नाही तर ते खिचडीची वाट लागून जाणार. आता मी हे कुकर लावतो. ठीक आहे.
3 शिट्ट्या होऊ द्यायच्या, 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये ओके मी thank you, तुमची खिचडी तयार. ओके, हे बघा मित्रांनो, कशी खिचडी तयार केलेली आहे मी. आणि आपलं हे टमाटे वगैरे असं खायचं, टमाटे काकडी वगैरे सलाड वगैरे काय ना काय आपल्या आहारामध्ये ठेवायचा आणि त्याने माणूस हेल्दी राहतो. आपण फळं वगैरे काय खातच नाही, नॉर्मल हे काकड्या बिकड्या या तरी खाल्ल्या पाहिजे. हां, पिझ्झा बर्गर या गोष्टी खायच्या नाही, चांगल्या नसतात ते शरीरासाठी. मित्रांनो, अशी रेसिपी आहे. पहिला माझा पहिली वेळ आहे. एकदा तुम्ही सबस्क्राईब वगैरे करा, लाईक वगैरे करा, शेअर करा, आवडेल तुम्हाला, आवडेल तर बघा.